कन्हान शहरातील रामनगर तिवाडे लेआउट येथील घरफोडी करणाऱ्या तीन आरोपींना कन्हान पोलिसांनी पकडून त्यांच्याजवळून 98,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राजेंद्र हटवार हे आपल्या पत्नी व दोन मुलांसह सोमवारला संध्याकाळी 4 वाजताच्या दरम्यान गडचिरोली येथे गेले होते. चोरट्यांनी त्यांचे बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून आलमारीमध्ये ठेवून असलेले सोन्याची अंगठी, वणत असा एकूण 18,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर प्रकरणाबाबत पोलिसांनी राजेंद्र हटवार यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल चव्हाण, हरीश सोनभद्रे, सचिन वेळकर, अमोल नागरे, अश्विन गजभिये यांनी सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून गुन्ह्यामध्ये आरोपी तुषार उर्फ नायटी तुलशीदास वानखडे, रोशन प्रकाश ढोके, विधी संघर्ष बालक, तिघेही राहणार कन्हान यांना पकडून विचारपूस केली असता गुन्हा केल्याचं कबूल केल्यानं पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी वाहन क्रमांक MH 40 BY 0728, किंमत 80,000 रुपये आणि सोन्याची अंगठी, वणत असा एकूण 98,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कारागृहात बंद केला आहे. Garja Maharashtra 24 news करता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.